नमस्कार, मी हर्षदा Parmeshwar mate, 8वी वर्ष विद्यार्थिनी. आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्त मी आज तुमच्यासमोर एक पात्री मी सावित्री बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. 9 वर्षाचे असताना ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. त्या काळी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती, पण या सगळ्यांवर एकच मात, ते म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणाचा एकच ध्यास हे खूप ज्योतिरावांच्या मनात होतं. ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated you male first, because woman educated the for house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, आले की ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं झालं सुरू माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे के बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसाने भारतीय माणसासाठी सुरू केलेली ही पहिली शाळा, मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं आणि हेच दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. खूप अडचणी आल्या, धर्म बुडला धर्म बुडला म्हणून कोलेकोई सुरू होती, पण आम्ही मागे हटलो नाही, कारण कच खाणं आणि मागे सरणं हे आमच्या रक्तातच नव्हतं. शेपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगला तर नाव होईल. अहो, सतीबंदी, केशवपण या सगळ्या विचारांवर या कायदे करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथा सुरू केली आणि केशवपणाविरुद्ध आम्ही मोर्चे काढले, नाव्यांचा संप घडवून आणला. अशातच काशीबाई सितुने, कोवळ्या वयाची बालविधवा, ती तिच्या सख्यांमुळेच गरोदर राहिली. अहो, या सगळ्यात बदनामी होते ती स्त्रीचीच, यात अब्रू जाते त्या स्त्रीची. आणि ती म्हणत होती, मला मरायचं नाहीये, मला मरायचंय, मला जगवायचं नाहीये. पण आम्ही तिच्या पाठीशी राहिलो आणि तिचं बाळंतपण केलं आणि तिचा मुलगा यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. शेटजींना ही बातमी कळल्यावर त्यांनी ठिकठिकाणी फलके लावली आणि अशा 100 विधवांचं आम्ही बाळंतपण केलं. त्यात मी कथा लिहायला लागले, काव्य रचू लागले. शेटजी सांगतील त्या गतीने ग्रंथ लिहू लागले.
छत्रपती सिंहासनावर एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा ती महाराष्ट्राची अंबाबाई, कोल्हापूरची जगदंबा ती महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा काळ तयाचा ती होई, शत्रूवर घाली छापा काळ तयाचा ती होई, जेरीस शत्रूला कडुली चढी बेफाम चढाई. धावून टाके रणभूमी शत्रू रक्ताने सारी, चपळता विजेची जशी कडाडे सवारी, जशी कडाडे सवारी. असे अनेक काव्य मी रचले. 1877चा दुष्काळ सांगताना अंगाचा थरकाप उडतो आणि लोकांना दोन वेळेचं अन्न सुद्धा नव्हतं. लोक आपल्या लेकरांना विष देत होते. अशातच आम्ही पुढे होऊन दुष्काळग्रस्तांसाठी दुष्काळ केंद्र सुरू केलं आणि 2000 लोकांच्या भाकऱ्या भाजण्याचं काम आम्ही केलं. खूप विरोध झाला, पण आम्ही मागे हटलो नाही, कारण आमचं ध्येय आणि आमचं कार्य निश्चित होतं. शेटजींची तब्येत खालावत चालली होती. अर्धांग वायूमुळे शेटजींचं एक अंग रिकामं झालं होतं, पण त्याही परिस्थितीत डाव्या हाताने त्यांनी सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला. आणि शेवटी 28 नोव्हेंबर 1890 रोजी शेटजींचं निधन झाले. माझा साथीदार, जीवनाचा भागीदार, माझी प्रेरणा, माझा आधार सगळं संपलं होतं. मी खिपचित पडले होते. माझं आभाळ निघून गेलेलं, जमीन दुभागली गेली होती. शेटजींची आठवण येत असतानाही शेटजींनी सांगितलेल्या मार्गांवर मी पुढे चालत होते आणि कार्य मी थांबवलंही नव्हतं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली. मी यशवंताला दावडी आणि घोरपडे यांच्यामध्ये हॉस्पिटल उभारून दिलं आणि लोकांना घरोघरी जाऊन हॉस्पिटलमध्ये आणलं. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता आणि तो कधी ना कधी मलाही होणार होता, हे मला माहिती होतं. पण आम्ही जगलो या समाजासाठीच, तर याच समाजासाठी मरायला काय भीती? मरणा तुझं स्वागत आहे. मी फक्त होऊन देत नाही, तर मी करून दाखवते. कारण सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्रीबाई झाले. ही कित्येक कृपा आहेत माझी. माई, शेवटचं इंजेक्शन उरलंय, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न. यशवंता म्हणाला, मी म्हणाले या लेकरांना दे, या लेकरांनी तर आणखी जगही पाहिला नाहीये. माझ्या आज्ञाखाली यशवंताने माझी आज्ञा पाळली. वाढलेलं झाड कधी ना कधी कोसळणारच ना. मरणा, एक मिनिट थांबले, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मला आठवू दे. यशवंता बघ ना कोणाले, यशवंता बघ ना कोणाले, यशवंता.
खूपच.